अय्या वहिनी काय करायलात हे?
ही डाळबट्टी करते.
हां, हे काय केलंय पातेल्यामध्ये?
मग डाळबट्टी श- शिजवण्यासाठी पाणी ठेवले गरम करण्यासाठी.
हां.
त्यात थोडंसं तेल टाकले, म्हणजे आपली डाळबट्टी ही चिटकू नये.
हां हां. हं, हं. आणि ह्या पिठामध्ये काय काय घातले?
ह्या पिठामध्ये आता दोन चमचे गव्हाचं पीठ, एक चमचा रवा, तर दोन पो पोहे खायचे दोन चमचे बेसन पीठ, परत ह्याच्यात आणखी काय ओवा, जिरी, मीठ, तीळ घातलेत, परत हळद घातली आहे थोडीशी, हां, चवीपुरतं मीठ, हां, आणि तेल.
हं, हं. हां. हं, हं. हां. होय. हं. आणि बरं बरं. आणि नंतर कसं मळलं ते?
तेल आपण गरम केलंय.
गरम करून का? आणि नंतर मळलं कसं?
हां, सगळं एकत्र केलं आणि नंतर वरून आपण कडक असं मोहन घातली म्हणजे तेलाची, आणि मळून मग त्याचे गोळे केले हे असे.
हां. हां हां हां. बरं बरं. हां.
आणि हे आता आपण पाण्यात सोडणार आहे.
बरं, बघू दाखवा बरं कसं करायचं.
हे पाण्यात सोडणार.
हां. आणि तिकडं पलीकडं काय लावले?
हे आपण हे आता हे झाल्यानंतर आपण इकडे वरण लावलंय आणि ह्याचे सांबर करणार आहेत आपण ह्याच्यासोबत खाण्यासाठी.
हां. बरं बरं.
हां
त्याच्यानंतर तळून घ्यायच्या का?
हां, हे काय उकडल्यानंतर हे काढून घ्यायचं, ह्याचे काप करायचे आणि मग काप केल्यानंतर हे तळा तळायचे आणि मग सांबारसोबत सर्व करायचं.
हां हां. बरं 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 बरं. आता काढून घ्यायचं चालू आहे का?
हां, हे असं काढून घ्यायचं,
आणि नंतर कट करायचं.
ह्याच्यात असं घालून बघायचं आहे बतई की ह्याला काही चिटकतंय का, मग हे आपलं शिजलंय.
हं, बरं बरं
ह्याला जर चिटकलं तर मग नाही, थोडंसं शिजून घ्यायचं.
बरं. दिसायला तर छान दिसायला ते एकदम मस्त फुगल्यात.
सगळं प्रमाण व्यवस्थित असेल ना होऊन जातं.
हां, त्याच्यामुळं छान वाटायला. बघू आता कट करायचं आणि तळून घ्यायचं. तळताना पण मंद गॅसवर तळायचं असेल.
हां, मंद गॅस, मग कलर पण छान येतो आणि तळल्या पण जातात छान.
हं. तिकडं कुकर पण झालंय वाटतं.
हो झालं.
झाली?
हे आपण कट करून घेतोय.
हं. हं, मस्त.
अशी एकदम छान झालेली आहे आपली.
हं.
असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत.
छोटे छोटे. हं. दिसतात छान दिसायली. आणि आता तळून घ्यायची. आता काढून घ्यायचं चालू आहे का?
हां, हे असं काढून घ्यायचं.
आणि नंतर कट करायचं.
ह्याच्यात असं घालून बघायचं बताई की ह्याला काही चिटकतंय का, मग हे आपलं शिजलंय.
हम्म, बर बर
ह्याला जर चिटकलं तर मग नाही, थोडंसं शिजून घ्यायचं.
बर. दिसायला तर छान दिसायला ते एकदम मस्त फुगल्यात.
सगळं प्रमाण व्यवस्थित असेल ना होऊन जातं.
हां, त्याच्यामुळं छान वाटायले. बघू आता कट करायचं आणि तळून घ्यायचं. तळताना पण मंद गॅसवर तळायचं असेल.
हां, मंद गॅस, मग कलर पण छान येतो आणि तळल्या पण जातात छान.
हम्म. तिकडं कुकर पण झालंय वाटतं.
हो झालं.
झाली.
हे आपण कट करून घेतोय.
हम्म. हम्म, मस्त.
अशी एकदम छान झालेली आहे आपली.
हम्म.
असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत.
छोटे छोटे. हम्म. दिसतात छान दिसायली. आणि आता तळून घ्यायची.
वरण शिजलं आहे.
हम्म.
आता आपण सांबर करून घेऊया.
हम्म. हम्म, मस्त.
मस्त शिजलं आहे.
हम्म.
कांदा, टोमॅटो, सांबर मसाला, हळद आणि तेल टाकलं आहे.
शिजतानाच का?
हम्म, शिजताना, कारण टेस्ट खूप छान येते.
बर बर. आता काय? बर बर. आता हे छान असं मस्त फेटून घ्यायचंय.
मॅश मॅश.
हम्म.
तुम्ही पण ट्राय करून बघा.
हम्म. आवडली तर नक्की कमेंट करून सांगा कशी वाटतेय, कशी झाली आहे. आणि ह्याच पद्धतीनं तुम्ही पण करून बघा. डाळ तर खूप छान शिजलेली आहे. आपण अशाच प्रकारे डाळ इडली सांबरसाठी बनवू शकतो, उडीद वडा सांबरसाठी पण बनवू शकतो.
डाळबाटी याच्यात शिजवली आहे का, तेच पाणी आपण सांबरसाठी वापरणार आहोत, त्यामुळे आणखीनच टेस्ट येणार आहे सांबरला.
हं. बर बर. म्हणजे पाहिजे तसं घ्यायचं का पाणी?
हां, पाहिजे तसं घ्यायचं. आपण जिरे मोहरी टाकली आहे
हं.
आणि आता आपण लसण खो लसण खोबरं टाकणार आहोत.
छान मोहरी तडतडायली. हे असं घेते झूम करून म्हणजे ते सगळं दिसतं. हां, लसूण खोबरं.
सांबरला आम्ही कढीपत्ता पण वापरतो, पण आता जरा दिवस मावळा आहे त्यामुळे आम्ही तोडू शकत नाही.
हं. बर बर. मग काय आता फक्त जिरे मोहरी आणि लसूण खोबरं.
हां हां.
बर.
त्याच्यात दोन चमचे सांबर मसाला, एक एक चमचा लाल तिखट, अर्धा चम्मच हळद. हां,
हम्म, आणखी
त्यात थोडंसं पाणी, थोडंसं पाण्यामध्ये शिजू दिलं ना मग त्यात छान हे होतं.
सांबार मसाला टाकला का?
हां टाकलाय.
किचन किंग मसाला दुसरा कुठला मसाला टाकतात का?
नाही, हां मग ते चव.
थोड्याशा पाण्यामध्ये शिजवायचं का? बर
आणि सांबर मसाला एवढंसं पाण्यात शिजवताना ना त्यात थोडंसं तूप टाकायचं, खूप छान टेस्ट येते.
बर बर बर. मला तुपाचं नव्हतं माहीत. बघू आता आजची टेस्ट कशी आहे त्याच्यावर कळल. बस एवढंच.
हां
बरं. आता त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय डाळ टाकायची का?
हां
बरं. छान तर दिसायलंय. प्रत्येकाची हातची चव वेगळी असती, करण्याची पद्धत वेगळी, त्याच्यामुळे आणखीन टेस्ट वेगळ्या वेगळ्या शिकायला भेटतात.
काढली आहे
ही चिंच कशी घेतली तुम्ही ही?
ही आम्ही चिंच उन्हात वाळू घालून वाळवली आहे आणि मग ही ह्याची पावडर केली आहे आम्ही.
हां हां. होय, म्हणजे गोळा करायचीच गरज नाही का?
हां, आणि मग अशी पण टाकली तरी चालते किंवा मग तुम्ही नाही नाही तुम्ही अशी पण टाकली तरी चालते किंवा मग गाळणीने गाळून पण तुमच्या मनानुसार.
हम्म. भिजू घालून टाकली तरी. हम्म, हम्म. आणि हातान
ह्याच्यात आपण आता कसुरी मेथी पण टाकूया, आणखी जास्त टेस्ट येईल.
हम्म, हम्म.
हे सगळं असं थोडं थोडा वेळ चटचटू देऊया.
हम्म, हम्म. आणि चिंच
हे आपण मागून टाकले तरी चालते. चिंच आणि गूळ, चिंच आणि गूळ भिजत टाकले हे.
बर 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 बर. आता ते थोडंसं पाच मिनटं भिजवून नंतर बरं बरं
हम्म हम्म टाकूया. छान असा कलर आला आहे. आता आपण ह्याच्यात वरण टाकून देऊया. ह्याच्यात आपण आता चवीनुसार मीठ घालणार आहोत.
बरं. अंदाजेच घेतलंय का?
हां अंदाजेच.
आता चिंच गुळ
हां, आणि आता चिंचगुळाचं पाणी टाकणार आहोत.
त्याच्यामध्येच.
हां,
बरं. झटपट असं सांबर तयार झालंय आता. आता फक्त आहे बाटी तळायची राहिलेली, ती पण आता बघूया. आता तळायची तयारी चालू झाले.
जेवढ्या बसतील तेवढ्या टाका.
सावकाश.
तेलाचं काम जरा जपूनच करा.
हम्म, ते तर आहेच, नाहीतर घाईमध्ये.
कामाला थोडा उशीर बरा आहे पण
हां, पण घाईमध्ये असं तेलाचं काम जपूनच करायला पाहिजे, घाई असो किंवा काही असो.
इकडे आपलं सांबार तयार झालंय.
हम्म. मस्त दिसायले सांबर तर एक नंबर. आह, कधी खायला असं झालंय. हम्म.
छान.
हे आपण थोडं लालसर होईपर्यंत काढूया, तळूयात.
बर बर बर. आता एवढ्या सगळ्या बाटी तळून घ्यायच्या आहेत. वेळ मस्त दिसायला तर खूपच भारी लागते. बघू टेस्ट करून. किचन वहिनीचं मटारच्या शेंगा सोलायच्या सुरू होत्या, तिकडं वहिनींची डाळबाटी सुरू आहे. आणि मस्त आज मेनू आहे. एकदम कलर चेंज झालाय, किती छान दिसायली ना.
हम्म. ही अशी आपली छान डाळबाटी तळून झालेली आहे.
हम्म दिसताच कलर किती छान दिसायलाय, खरपूस दिसायली, दिसताच खूप छान.
असा खरपूस लाल रंग.
बघ की.
हात घेते फक्त.
इकडं किती छान दिसायली ना, बघताच खावीशी अशी झालेली आहे डाळबाटी. आणि आता आम्ही टेस्ट करतो.
मग तूप टाक ना मला.
ती घे मी ना.
हो की इथं इथे.
काकी चला.
आता कधी खायला असं झालंय डाळबाटी, त्याच्यामुळं माझं ना सुरू झालंय.
नाही नाही सांगितलं की मेनू.
त्यातून येऊन.
हम्म खाऊया. बघ पिऊ खाऊन कशी झाली ती सांग बरं पटकन.
मस्त, एक नंबर.
हम्म
टेस्टी. खूपच छान.
वहिनी तुम्ही पण सांगा. हां, तू खाल्लीच नाही का? टेस्टच केली नाही का? छान झाली का वहिनीचं आपलं? हां, आणि आमचा योग्य दादा कुठे पळून गेला? त्याची डिश तर दिसायली. हम्म एकदम एकच नंबर वहिनी. तुम्हाला पण जर आवडली ना तर कमेंट करून सांगा. ह्याच पद्धतीची डाळबाटी बनवा आणि तुम्ही स्वाद घ्या. Thank you. अय्या वहिनी काय करायलात हे?
ही डाळबाटी करते.
हां.